कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पंडितराव मोहिते यांची कृषी बँक पतसंस्था चेअरमॅनपदी बिनविरोध निवडीबद्दल सत्कार. मुरुम, तारीख बावीस. येथील उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे शाखा व्यवस्थापक पंडितराव मोहिते यांची जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांची कृषी बँक कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित धाराशिवच्या जिल्हा चेअरमॅनपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी मुरुमच्या वतीने सत्कार सोहळा कार्यक्रम मुरुम येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रांगणात दिनांक बावीस वार सोमवार रोजी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या शुभ हस्ते भव्य दिव्य सत्कार सोहळा पार पडला. याप्रसंगी दत्ता चटगे, सुधाकर पाटील, गोविंद पाटील, रशीद शेख, मल्लप्पा भोसगे, सुरेश मंगरुळे, महालिंग बापशेट्टी, देवेंद्र कंटेकुरे, राहुल गायकवाड आदींची उपस्थिती होती. प्रारंभी प्रमुख मान्यवर व डॉक्टर नितीन डागा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजकांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या शुभ हस्ते पंडितराव मोहिते यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महादेव गायकवाड, प्रमोद गायकवाड, ज्ञानेश्वर वाघमारे, शहाजी बिराजदार, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी, जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांनी मोहिते यांचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उल्हास गुरगुरे, प्रास्ताविक एम एम जाधव तर आभार दत्ता चटगे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पी एस मुळे, श्यामकांत माने, मल्लीनाथ गुणगुळे, अन्नप्पा ढंगे, राहुल मुतकन्ना आदींनी परिश्रम घेतला. कार्यक्रमासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ, जिल्हा बँकेचे कर्मचारी, सोसायटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उस्मानाबाद जिल्हा कृषी बँक सेवकांची पतसंस्था बिगर बिनविरोध निवड केवळ आणि केवळ काकामुळे माझी झालेली आहे. तर मी सर्वप्रथम काकाचे आभार मानतो आणि माझा सत्कार मुरुम विकास सोसायटीचे चेअरमन आदरणीय दत्तामामा चेडगे यांनी ठेवल्याबद्दल व सर्वजण तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.